कित्येक दिवसांची रखडलेली ट्रिप श्री गणेशाच्या नावाने आज जात आहे. जय श्री गणेश. गाडी एकदम खतरनाक. आणि मग फर्स्ट क्लास रोज नवीन नवीन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आमच्या रील स्टार, ओ हो, खतरनाक, एक नंबर. तर अशा पद्धतीने
अशा प्रकारे मजल दर मजल करत आम्ही विद्यापीठाच्या बाहेर पडलो आणि नजारा तुम्ही बघू शकता की खतरनाक असा नजारा. कोकणात आपण लवकरच पोच पोचणार आहोत. त्यानंतर गोवा आपला दिवस पहिला आणि पहिल्या दिवसात आपण गोवा विद्यापीठला भेट दिला देऊ. तुम्ही बघू शकता की ही कुठलीतरी नदी किंवा खाडी, आपल्याला माहीत नाही, पण मस्त वातावरण आहे इथलं. बोटी बिटी मावं पिवं आणि जलवात जलवा. टणन टणन. कोकणाच्या बाहेर निघाल्यानंतर आणि गोवाच्या सरहद्दीवर आपण आहोत आणि तुम्ही बघू शकता की मस्त मस्त असं डोंगराळ वातावरण, कारण गोव्याची सगळी किनारपट्टी आणि आपल्याला माहिती आहे की आपला कोकण हा जोडलेला आहे सह्याद्री रांगेत, पर्वतरांगेत आणि नारळाची झाडं नेमकीच लागली, त्यामुळे आपला खऱ्या अर्थाने कोकण सुरू झाला. तब्बल पोहोचण्यासाठी आपल्याला चौदा पंधरा तास लागतील. जेवढं लवकर पोहोचता येईल तेवढं आपण पोहोचण्याचा प्रयत्न करू. मधात आपला रस्ता चुकला होता, तरी असो, आलो आपण रोडावर. गाडी रोडावरून घसरली होती. पहिल्या दिवसात आपण बघणार आहोत गोव्याची युनिव्हर्सिटी. संध्याकाळी जर वेळ मिळाला तर आपल्याला एक बीच कव्हर करता येईल आणि त्यानंतर मग आपण पुढची रूपरेषा बघू. तर मग चला, इथे आपण गोवा विद्यापीठाच्या प्राध्यापकांची, विशेष करून हेमंत अय्या सरांची भेट घेतली आणि त्यांनी मोलाचे असे मार्गदर्शन मित्र मुलांना केले. अत्यंत चांगली टीम माहिती दिली. सात लोकांचा स्टाफ. अरे काजू काजू जर नाही तर गोवा नाही. असो, आता इकडे मित्रांनो आपण गोवा विद्यापीठ एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही बघू शकता की अत्यंत सुसज्ज अशी इमारत लाभलेली आहे आणि मुलं फार क्रिएटिव्ह दिसत आहे सगळ्याच. इकडे तुम्ही बघू शकता की हिंदी अध्यापन, हिंदीचा विभाग आहे. आता काल त्यांनी माहिती देता देता सांगितलं की त्यांची फॅकल्टी म्हणजे मराठीची फॅकल्टी आहे, त्याच्यामध्ये सात परमनंट लोक आहेत. तुम्ही बघू शकता की किती मग सुसज्ज आणि सुसंस्कृत आणि आर्थिकदृष्ट्या प्राबल्य, म्हणजे प्रत्येक प्राध्यापकाला चांगलं मानधन आहे. असो, आता आपण खाली जाऊ. छान असं वातावरण आहे आणि मोठा असा परिसर ह्या गोवा विद्यापीठाला लाभला आहे. तुम्ही बघू शकता की इथं मराठी विभाग आणि मराठी विभागाचे त्यांनी सगळे विभाग प्रमुख दिले आहे आजपर्यंतचे. आणि बघा क्रिएटिव्हिटी, मस्त अशी क्रिएटिव्हिटी.
इतके पुरस्कार भेटलेत, छान छान पुरस्कार मराठी विभागाला प्राप्त झाले. कथा, आत्मकथा इथे असा परिसर आहे आणि छान वाटलं येऊन. इकडे तुम्ही बघू शकता की कोकणी विभाग म्हणजे जेमतेम असे चार भाषिक विभाग आहेत, ते पण मराठीचे. गोय गोय म्हणजेच कोकणी आणि गोय किंवा कोकणी याला जास्त महत्त्व असणार, कारण ही स्थानिक बोलीभाषा इथली आहे. आणि तुम्ही बघू शकता की क्षेत्रभेटीचे इथे काहीतरी आता जुवारी, जुवारी नेमकं काय हे मलाही कळालं नाही.
पाणी नाही रे इकडे.
जर तुम्हाला कळालं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो. मस्त आहे, अशी गोल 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 इमारत आहे आणि सगळे विभाग आपले त्यात कव्हर होतात. आता इंग्लिश इंग्लिशपर्यंत आलो आपण.
हा पोर्तुगीज आहे.
प्रत्येक विभाग आणि विभागाचे कार्यालय, तिथल्या खोल्या मस्त असं आहे.
तुम्हाला नेक्स्ट हा साधा आहे एकदम सरळ.
आपण पुढे जाताना इकडे बघू शकता तुम्ही मांडवी, फिलॉसॉफी, लॉ असे वेगवेगळे विभाग आहेत. आपण या भेटी अंतर्गत मराठी विभागाला भेट दिली आणि त्यांनी मोलाचं आपल्याला मार्गदर्शन केलं. तुम्ही बघू शकता की मस्त असं वातावरण आणि मस्त अशी गोवा युनिव्हर्सिटी. मित्रांनो, तुम्ही जर आलात तर भेट द्या. हे इथले सर्वेसर्वा म्हणजे मनोहर पर्रीकर आणि त्यांचा फोटो न लागणे हे तर दुर्दैव. म्हणजे मस्त चांगले कार्यकर्ते होते, चांगले मुख्यमंत्री होते इथले आणि त्यांच्या कारकिर्दीत खूप सारे कामं झाले. आपण एक एक करत एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करत आहोत. संपूर्ण विद्यापीठ, विद्यापीठाचा कॅम्पस खूप मोठा आहे, तेवढं फिरणं आपलं शक्य नाही, तरीही जे जे कव्हर होईल ते ते कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपण संपूर्ण विद्यापीठ त्याचबरोबर जिथे जिथे जाऊ तेथे तिथे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ही जी चार पाच दिवसाची ट्रिप आहे सगळे आपण एक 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 व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. तुम्ही बघू शकता की मी जिकडे जाता येईल तिकडे जाण्याचा प्रयत्न करून आपल्यासाठी एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहोत. गो कोकणी दालन हे कोकण म्हणजे गोवा विद्यापीठाचं भाषेच्या संदर्भात एक कोकणी भाषा, मराठी भाषा, इंग्रजी भाषा, हिंदी भाषा हे भाषिक विभाग आहेत आणि अजून त्याच्यामध्ये वेगवेगळे भाषिक म्हणजे भाषा विभाग असणार. जे जे दिसले ते ते मी इथे कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. इमारत फारशी जुनी नाही, फारशी नवीनही नाही, परंतु छान इमारत आहे आणि इथले मुलं लय क्रिएटिव्ह, कारण जिथे जाल तिथे तुम्ही बघू शकता की चांगली चांगली छान छान अशी क्रिएटिव्हिटी त्यांनी केली आहे. इकडे डीनची कॅबिन होती. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की आपण खाली आलो आहे. आता खाली आपल्याला नवीन काहीतरी विशेष मिळेल अशी आशा करू. इकडे कुठला विभाग, फ्रेंच. इकडे तुम्ही बघू शकता की फ्रेंच लँग्वेज विभाग.
मस्त वाटलं येऊन, कारण गोवा विद्यापीठ, पुणे विद्यापीठ एकमेकाशी जुडते मिळते जुडते आहेत. याची स्थापना जेमतेम ऐंशीच्या दशकात आणि आपल्याला माहिती आहे की मराठी विभाग आणि विद्यापीठ ह्या दोघांची एकाच वेळेस एकाच ठिकाणी स्थापना झाली होती. जे एक्सप्लोअर होईल ते आपण इथे करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इकडे आपण आलो आहोत आता गेस्ट हाऊसला.
गोवा विद्यापीठ, गोवा विद्यापीठाचं hostel, guest house, sorry guest house.
तुम्ही बघू शकता की सुसज्ज असं गेस्ट हाऊस, छान छान अशा खोल्या. एका खोलीमध्ये तुम्ही चार विद्यार्थी किंवा चार गेस्ट हाऊस गेस्ट राहू शकता. तुम्ही बघू शकता की तुम्हाला कपडे ठेवण्यासाठी सु अशी अलमारी. त्यानंतर तुम्ही पुढे गेल्यानंतर बघू शकता की मस्त असं बेड बेड आणि आमचे कार्यकर्ते आनंद घेत आहेत मधल्या झोपेचा, म्हणजे दुपारच्या झोपेचा. चार लोकांस लोकांसाठी सफिशियंट अशी रूम. निसर्ग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोव्याचा निसर्ग, आणि गोव्याचा निसर्ग अप्रतिम आहे. झाडेच झाडे, काजूच काजू, मस्त वाटलं येऊन. आपला हा पहिला दिवस. त्यानंतर आपण एक एक दिवसाचा व्हिडिओ बनवून मस्तपैकी गोवा एक्सप्लोअर करू. तुम्ही बघू शकता रूम आणि अजून काही बरंच काही, वॉशरूम वगैरे चांगले आहेत, सगळी सुविधा दिली आहे. शूज वगैरे ठेवण्यासाठी पण दिलं आहे, मस्त आहे. बेड बीट पॉश. फक्त इथलं वातावरण मित्रांनो असं आहे की दमट वातावरण आहे, त्यामुळे थोडं आपल्याला इथली सवय नसल्यामुळे जरा वेगळंच फील होते, पण असो. त्यानंतर मित्रांनो आता आपण जाणार आहोत बीचवर, त्यामुळे सगळे आमची जनता तयार होऊन निघेल आणि निघली. ही आमची सगळी जनता तयार होऊन निघली आणि आपण चला जे पोरांना हवं तिकडे आपण आलोय. हाच मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि निसर्ग पण छान आहे. सूर्य मावळतीला जात आहे. अजून तुम्हाला काय पाहिजेत? आणि आमची ही सगळी गँग एका ठिकाणी जमा झाली आहे एका चांगल्या अशा फोटोसाठी. पक्ष्यांनी पण इथं गर्दी केली आहे आणि मस्त फील होत आहे. तुम्ही या, आनंद घ्या. अभ्यास दौरा, दौरा नाही, अभ्यास दौरा असो. सूर्य किती भारी दिसतोय मावळतीला जाताना, मस्त झालाय.
नमस्कार, MyCreation या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण आलो आहे शैक्षणिक सहल दरम्यान गोव्याच्या बीचवरती आणि गोव्याच्या बीचचं नाव तुम्हाला कमेंटमध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की इकडे हा संपूर्ण असा परिसर, इकडे दार ह्या वृक्ष आणि मस्तपैकी लोक मजा करतायत. <clears throat> Vasco the gamma ह्या बंदरावर म्हणजे वास्को the gamma इथे आला होता वीस मेला आणि आम्ही आलो आहे तेरा मार्चला. तुम्ही बघू शकता की अथांग परिसर, मस्त लाटा आणि खतरनाक लोक.
सूर्य नेमकाच मावळला आहे आणि तुम्ही बघू शकता की प्रेक्षक संध्याकाळचा समुद्र बघायसाठी आले आहेत. गर्दी मावत नाही आहे आणि सगळे लोक एन्जॉय करत आहेत. लाटा उफाडत आहेत. तिकडे तुम्ही बघू शकता की बोट दिसत आहे, एक, दोन आणि तीन. आता डोळ्याने दिसतील अशा तीन बोट दिसत आहे. आतमध्ये गेल्या असतील बऱ्याचशा बोट्स आणि मोठ्या प्रमाणात त्या लाटांचाच आवाज आपल्या सर्वांना येत आहे. मस्त वातावरण आहे. तिकडे तुम्ही बघू शकता की तिकडे बोट आहेत आणि बोटीचाही प्रवास तुम्ही करू शकता. ही खाली तुम्ही बघू शकता की वाळूच वाळू, मोठ्या प्रमाणात वाळू आहे. छोटे नन्ना मुन्ना नन्ना मुन्ना सुद्धा इकडे एन्जॉय करायला आलेत फॅमिलीसोबत. पंजाबी खायसाठी पण इथे पदार्थ आहेत उपलब्ध आणि मस्त मस्त मुलं एन्जॉय करत आहे. तर मग मित्रांनो, तुम्ही पण या बीचचा आनंद घ्या. मस्त असा beach.
What's up, my gang? Welcome to hood. Pune chill, gonna people on the road. Make gangs and and it's real shit.